दाबल्यानंतर श्वासाची जी गरज असते, नाक तोंड दाबल्यानंतर श्वासाची जी गरज असते, काळ्या कुट्ट अंधारात प्रकाशाची जी गरज असते, तडफडणाऱ्या जीवाला पाण्याची जी गरज असते, शरीरातल्या रक्ताला वाहण्याची जी गरज असते, गरीबातल्या झोपडीमध्ये चुलीची जी गरज असते, तसेच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एका मुलीची तीच गरज असते, एका मुलीची एका स्त्रीची तेवढीच गरज असते. सर्वप्रथम छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तसेच स्त्री शिक्षणासाठी, स्त्री हक्कासाठी आणि स्त्री सन्मानासाठी ज्या प्रत्येक माऊलीला लढा दिला त्या प्रत्येक माऊलीला, त्या रणरागिणीला आणि त्या आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नमस्कार सर्वांना. मी सानिका अमोल इंगवले, इयत्ता दहावी, न्यू इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगावची विद्यार्थिनी, आज आपणा सर्वांसमोर विषय घेऊन आली आहे स्त्रियांवरील अन्याय एक सामाजिक समस्या. होय, एक सामाजिक समस्या. अरे झोपेचं सोंग घेणाऱ्यांना उठवावं कसं? अरे झोपेचं सोंग घेणाऱ्यांना उठवावं कसं? बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुलवावं कसं? अरे झोपेचं सोंग घेणाऱ्यांना उठवावं कसं? बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुलवावं कसं? या समाजातल्या स्त्रियांना शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं? आणि शिक्षण हेच जीवन आहे हे या समाजातल्या लोकांना समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं? अरे ज्या राष्ट्राच्या मातीत गांधीजींच्या तत्वज्ञानाचा सुगंध आजही दरवळतो, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलतान दिल्लीच्या तख्त्यावर बसते, ज्या राष्ट्राच्या मातीत झाशीची राणी घोड्यावर बसून तलवार चालवते आणि ज्या राष्ट्राच्या मातीत मदर तेरेसा संपूर्ण जगाची आई होते, पण पण एवढ्या कर्तृत्ववान महिलांचा इतिहास आज साक्षीला असून देखील एका स्त्रीचं आयुष्य मातीमोल होतंय हो. आज उमलण्याआधीच एक निष्कुळपणे एका कळीला खुटलं जातंय. जेव्हा या देशाला स्वतंत्र मिळालं नव्हतं ना, जेव्हा परकीयांचा आतंक या देशावर माजला होता, तेव्हा दिवसा ढवळ्या माझ्या आई बहिणींची अब्रू लुटली जायची. त्यांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता, त्यांना घराबाहेर पडण्याचा अधिकार नव्हता, त्यांना चप्पल घालण्याचा देखील अधिकार नव्हता. पण अखेर स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली, या देशाला स्वातंत्र्य मिळालं. अहो या देशाला तर स्वातंत्र्य मिळालंच हो, पण माझ्या देशातल्या प्रत्येका प्रत्येक स्त्रीला अजूनही स्वातंत्र्य मिळालं नाही. कारण जर या देशातल्या स्त्रीला स्वातंत्र्य मिळालं असतं ना, तर एका सहा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिला जिवंत मारलं गेलं नसतं. दिल्लीसारख्या ठिकाणी निर्भया या मुलीवरती अत्याचार करून तिला मारलं गेलं नसतं. अहो जर या देशाची स्त्री स्वतंत्र असती ना, तर कुरपडीसारख्या ठिकाणी एका मुलीचे तुकडे तुकडे करून ते विहिरीत फेकले गेले नसते.
अरे यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता. अर्थातच जिथं स्त्रियांची पूजा केली जाते तिथं साक्षात देवीचं अस्तित्व असतं अशी सांगणारी माझ्या देशाची थोर संस्कृती. पण आज आज माझ्या स्त्रियांना देवी देवतांची सोडा, अहो मनुष्याची तर सोडाच हो, जनावरापेक्षाही नीच दर्जाची वागणूक आज माझ्या स्त्रीला दिली जाते. हे दुर्दैव आहे आपल्या देशाचं. नुकत्याच झालेल्या कोलकात्याच्या केसने संपूर्ण देशाला हादरवले. हीच का आपली संस्कृती? हेच का आपले संस्कार? अहो हीच का आपली शिकवण? महाराष्ट्रात कड्या कोपऱ्यात जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांचा टापांचा आवाज जिथं घुमला जायचा ना, आज त्याच महाराष्ट्राच्या मातीत अनेक ताईंच्या किंकाळ्या घुमत आहेत. वाचवा वाचवा म्हणून साद घालत आहे. अरे स्त्री फक्त एक उपहाराची वस्तू नसून ती एक हाडामासाची व्यक्ती आहे. तिला सुद्धा विचार आहेत, तिला सुद्धा मन आहे, तिला सुद्धा भावना आहेत. हा विचार जर प्रखरतेने सर्वांमध्ये रुजला ना तर व्यासपीठाला सुद्धा गरज वाटणार नाही विषय द्यायला. स्त्रियांवरील अन्याय एक सामाजिक समस्या होय, एक सामाजिक समस्या. अरे ज्याला स्त्री आई म्हणून कळाली ना तो जिजाऊंचा शिवराय झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईंचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली ना तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली ना तो राधेचा श्याम झाला. पण आजच्या समाजात एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय की स्त्री म्हणजे नेमके कोण? तर जाता जाता मी या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छिते. अरे स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिलाही तिचे आयुष्य असते. अरे स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिलाही तिचे आयुष्य असते. तुडवली ना तर ती नागिन असते आणि डिवचली तर ती वाघीण असते. तुडवली तर ती नागिन असते आणि डिवचली तर ती वाघीण असते. एका तान्या बाळाची ती नीज असते आणि कडाडली तर वीज असते. एका तान्या बाळाची ती नीज असते आणि कडाडली तर वीज असते. स्त्रीच्या गर्भात संपूर्ण आई जगाच्या इतिहासाची गोष्ट असते. स्त्री ही एक देवीचं रूप असते आणि संपूर्ण मानव जातीच्या उद्धाराची एक गोष्ट असते आणि संपूर्ण मानव जातीच्या उद्धाराची एक गोष्ट असते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.